मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रात सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. लातूर तहसील कार्यालयात प्रशासनाच्या वतीने नागरिकांच्या मदतीसाठी मदत कक्ष उभारण्यात आला आहे.
28 जूनला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निघालेला आहे. लातूर तहसील अंतर्गत त्या अंतर्गत लागणारे विविध प्रमाणपत्र काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. त्यासाठी शासनानं तहसीलदार साहेबाकडून काल इथे एक मदत कक्ष सुरू झालेला आहे. काल शासनानं जे काही त्या योजनेमध्ये अंशतः बदल केलेले आहेत त्यानुसार त्या लोकांना, येणाऱ्या लोकांना माहिती देण्यासाठी आम्ही कर्मचारी या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही या गोष्टी समजावून सांगत आहोत. म्हणजे ज्या शासनानं बदल केलेला आहे त्या गोष्टी आम्ही समजावून सांगत आहोत. या ठिकाणी योजनेमध्ये आधार कार्ड, बाकी तुमचं राशन कार्ड या गोष्टी तर लागणारच आहेत, परंतु काल जो बदल केला त्यामध्ये महत्त्वाचे दोन बदल केले आहेत. उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाही. तुमचं पिवळं राशन कार्ड आणि केशरी राशन कार्ड हेच दोन उत्पन्नाचे पुरावे गृहीत धरले जाणार आहेत. त्याच्यामुळं वेगळं प्रमाणपत्र काढण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये येण्याची आवश्यकता नाही. आणि दुसरं, अधिवास प्रमाणपत्र काढण्यासाठी येण्याची गरज नाही. त्याऐवजी तुमच्याकडे 15 वर्षापूर्वीचं राशन कार्ड असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा TC असेल आणि आणखी काय मतदान ओळखपत्र, या चार पुराव्यापैकी कोणताही एक जर पुरावा तुमच्याकडे असेल तर हाच पुरावा तुमचं अधिवास किंवा रहिवास प्रमाणपत्र म्हणून गृहीत धरलं जाईल. त्यामुळं काल तहसीलदार साहेबांनी आम्हाला बैठक घेऊन सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मदत कक्षामध्ये आम्ही येणाऱ्या लोकांना या सूचना देत आहोत.